विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे आज ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष श्रीमती आनंदीताई बेंगाळ, प्राध्यापक अभिषेक भैया बेंगाळ, तर प्रमुख पाहुणे पत्रकार तथा कवी शिवाजीराव कहराळे, उमेश चक्कर, कन्हैया खंडेलवाल, आवेश शेख, प्रदीप वाघ, गजानन देशमुख, केशव कापसे, नसीब भाई, इम्रान भाई, मंचकराव बेंगाळ, सय्यद शेरुभाई, बाळासाहेब शिंदे, ज्ञानेश्वर सापनर, गजानन थिटे, विनोद धरणे, ओमकार पुरी, संदीप साळवे, गुलाबराव वाघ, भुजंग बिडकर तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे RB, Shri Vinod Sarkate sir, पर्यवेक्षक श्री कसाब सर, परीक्षा विभाग प्रमुख श्री चोपडे सर तसेच चेतन सेवांकुर ऑर्केस्ट्रा केकत उमरा यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीपर गीत गायन केले. तर विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त आपापले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या समारोपी मनोगत विद्याशक्ती प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की ही विद्याशक्ती प्रसारक मंडळ कोळसा या संस्थाने यशाचे शिखर गाठले असून यावर्षी BCA आणि बी डिझाईन हे नवीन कोर्स आपल्या संस्थेत सुरू झाले आहेत. यापुढे नवीन कॉलेज आपल्या संस्थेत सुरू होतील व यापुढे नवीन BHMS college सुद्धा लवकरात लवकर संस्था सुरू करणार आहे. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालक श्री RB Shinde sir यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, परिसरातील पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली.
चेतन सेवांकुर अंकुर ऑर्केस्ट्रा केकतउमरा यांचे जे सर्वासर्वे पांडुरंग उचितकर, चेतन उचितकर, दशरथ जोगदंड, धीरज चोर पगार, अमोल गोडघासे, गजानन दाभाडे, कोमल खांडेकर, अश्विनी पवार, उज्ज्वला जोगदंड व पांडुरंग सरनाईक हे सर्व ऑर्केस्ट्राचे कलाकार प्रत्येक 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला उपस्थित असतात. आमच्या या संस्थेचा सर्व मान व शोभा वाढवतात, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या या ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य अभिषेक बेंगाळ, मुख्याध्यापक, माध्यमिकचे मुख्याध्यापक सिद्धे सर, तसेच प्राथमिकचे मुख्याध्यापक सरकटे सर, तसेच आमचे पर्यवेक्षक कसाब सर व परीक्षा विभागाचे प्रमुख चोपडे सर. आज आपण स्वातंत्र्य दिन चांगल्या उत्साहामध्ये पार पडला. परंतु या संस्थेने प्रायमरी असेल, माध्यमिक असेल, ज्युनियर कॉलेज असेल, त्यानंतर यावर्षी चालू वर्षी BCA आणि बी डिझाईन हे दोन कोर्सेस चालू झालेले आहेत चालू वर्षाच्या मान्यतेमध्ये व तसंच पुढच्या महिन्यामध्ये D.Pharmacy, B.Pharmacy पण या कॉलेजमध्ये चालू होईल. त्या दृष्टीने संस्थेचे प्रयत्न चालू आहेत व आमचा जो कर्मचारी स्टाफ आहे, या इंग्लिश स्कूलला शिकवणाऱ्या सर्व मॅडम असतील किंवा माध्यमिक शाळेला शिकवणारा स्टाफ असेल, तर या स्टाफनं आपल्या तन मन धनाने विद्यार्थ्यांना विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.